माझी मम्मी माझ्यावर मेकअप करणार आहे तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि सांगा मला माझं मेकअप कसं झालं म्हणून आणि असंच हा मला भरपूर प्रेम द्या मी आता सगळ्यात फर्स्ट ॲरोवेला जेल लावणार आहे आणि माझ्याकडे बरंसं थोडंसं सामान असल्यामुळं मी तिला फक्त थोडंसं ॲरवेला जेल लावले त्यांच्यानंतर आपण मॉइश्चरायझर लावून नंतर प्रायमर लावणार आहे

खूप अशी थंडी आहे त्याच्यामध्ये आणि खूप फेसलं मला नाही का एकदम हे वाटायला आम्ही थंडी थंडी फेस फेसमध्ये झाली तरी काही करणे सांगा मला माझं पायमेट आल्यावर आज मेकअप कसा झालाय ते तसं पण माझी मम्मी ब्युटी पार्लरमध्ये काम करते तिला बेसिक सगळं येते मला सांगतो पक्क Gracias. धरम जी का तो पता है ना आपको जितना काम किया जितना नाम किया जितने हैंसम, जितनी इनकी चाह और चाहत लोगों में रही उन सब के साथ साथ इन्होंने एक काम जबरदस्त किया है और वो किया है इश्क किया मोहब्बत किया प्यार किया उसके बादशाह इनके बारे में कई बार कहा जाता है गाईज आता माझा फायनली लुक झालेला आहे माझा मेकअप पूर्ण करून झालेला आहे आता तो तुम्हाला मी दाखवणार आहे तर माझा मेकअप कसा झाला आहे मला नक्की कमेंटमध्ये सांगा तर गाईज हा माझा फायनली लुक आहे बघा कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा माझा मेकअप कसा वाटला हा फक्त मराठी लुक मी केलेला आहे तिच्यावरती मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा मेकअप तुम्हाला कसा वाटला तो Okay, Hope bye.